मागच्या मागच्या भाग तेरामध्ये आपण सिद्धार्थ गौतमाची प्रवर्जाबद्दल माहिती ऐकलेली आहे आणि आता भाग चौदामध्ये आपण पाहणार आहेत किंवा सिद्धार्थ गौतमाने प्रवर्जा घेतली, अर्थात संन्यास घेतला, त्याच्यानंतर काय घडाल घडलं हे आपण या भागामध्ये पाहणार आहेत. आणि ते जेव्हा शाक्य संघाची बैठक संपली, सिद्धार्थ गौतमाने प्रवर्जा घेतली, अर्थात संन्यास स्वीकारला, असं झालं. आणि ही वार्ता तात्काळ राजा राजवाड्यामध्ये पोहोचली आणि त्यावेळेला संपूर्ण कुटुंब शुद्धोधन राजा, महाप्रजापती आणि राजधानीत सर्व दुःखाचा गोंड डोंगर कोसळला. हे काय झालं, आता काय करायचं? आणि मग सिद्धार्थ गौतम हा राजवाड्यामध्ये पोहोचण्याआधीच ही जेव्हा वार्ता राजवाड्यामध्ये पोहोचली त्यावेळेला सिद्धार्थ गौतमाच्या नजरेस आलं की आपले माता पिता अतिशय अश्रू गाळत आहेत, त्यांना अतिशय दुःख झालेलं आहे. मग त्यावेळेला शुद्धोधन राजाने गौतमाला सांगितलं, सिद्धार्थाला सांगितलं की बाबा आम्ही युद्धाच्या दुष्परिणामाचीच चर्चा करत होतो, पण तू अशी टोकाची भूमिका का स्वीकारलीस की जे आम्ही कधी याच्याबद्दल विचारही केला नव्हता आणि तो एवढा मोठा निर्णय घेतलास ग्रहत्यागाचा किंवा देश सोडून जाण्याचा, याचा आम्हाला दुःख होत असतंय, दुःख होत आहे. आणि सिद्धार्थाला असं वाटलं की परिस्थिती असं वळण घेईल असं मला वाटलं नव्हतं आणि याचा मी विचारसुद्धा केला नव्हता की मला अपेक्षा होती की बाबा या शाक्य आणि कोलिया किंवा या समाजामध्ये, या संघामध्ये एक शांती स्थापण्यासाठी मी माझ्या युक्तिवादाने शाक्यांचे मन वळवू पाहत होतो, परंतु त्याचा काही माझ्या युक्तिवादाचा काही परिणाम झालेला नाही.
आणि परंतु जे काही घडलं ते घडलं. याच्या पुढं परिस्थिती अधिक बिघडू नये यासाठी मी सतत प्रयत्नशील होतो व त्यात मी यशस्वी झालो. कारण का याची मला जाणीव आहेच की पुढं काय होणार आहे. मी सत्य आणि न्यायाच्या तत्वापासून विचलित झालो नाही. असत्य आणि न्यायाच्या तत्वाच्या रक्षणासाठी जी मला शिक्षा भोगावी लागेल ती व्यक्तिशः माझ्याच वाट्याला यावी असं मला वाटत होतं आणि त्याच्यात मी यशस्वी झालो. तरीही सिद्धोधनाला समाधान कसं होईल याने काही सांगितलं तरी. अरे तू आमचा विचार केला नाही, सिद्धोधन म्हणाला. परंतु या कारणास्तव मी परिव्राजक व्हायचा निर्णय घेतला. मग सिद्धार्थ त्यांना सांगू लागला की बाबा तुमची भूमी, तुमचा राजवाडा, सगळं जे काही आहे, शेती, हे जर संघानं जप्त केली तर पुढं काय व्हायचं आपलं, ते काय हाल होतील हे मी जाणून होतो आणि त्याच्यासाठीच हा मी निर्णय घेतलेला आहे. असं सिद्धोधन म्हणजे राजाला हा सिद्धार्थ सांगत होता. परंतु प्रजापती गौतमी हे अश्रू ढाळत होती आणि संभाषणात सिद्धोधनाबरोबर समानात स सहभागी झाली आणि तेही मध्ये मध्ये बोलू लागली आणि म्हणाली, मी तुझ्या पित्याशी सहमत आहे, आम्हाला सोडून तू एकटा जाऊ नकोस, आम्हालाही घेऊन चल. त्यावेळेला सिद्धार्थ गौतम म्हणाला की माते, तुम्हा दोघांनाही दुःख होणं साहजिक आहे, खरंच साहजिक आहे, परंतु मी जो निर्णय घेतलेला आहे तो बरोबर आहे आणि तू इतकं दुःखी होऊन तू असं दुःख व्यक्त करू नको, कारण का तू क्षत्रिय माता आहेस, तू क्षत्रिय राजाची पत्नी आहेस. तू क्षत्रिय असल्यामुळं तू तुला क्षत्रिय कुलाला, शाक्य कुलाला साजेचे असे शौर्य आणि धैर्य तू दाखवले पाहिजे, तू धीर धरला पाहिजे. अशी द तू दुःखी होणे हे आपल्या घराण्याला शोभत नाही. आणि समज मी युद्धक्षेत्रात जर मला वीरमरण प्राप्ती झाली असती तर तू काय केले असते सांग. समजा युद्ध झालं आणि मी त्या युद्धात सहभागी झालो, तुम्ही काही नाही म्हणत होते का? आपलं रक्षण करण्यासाठी किंवा हे जे शाक्य आणि कोलियाचं भांडण आहे त्या युद्ध तुम्ही भाग घेतला असता आणि त्या युद्धात वीरगती झाला असतो, प्राप्त झाली असती, तर तू काय केले असते?
अरे ते क्षत्रियाला साजेसे असेच झाले असतं, परंतु आता तू कुठं जाणार? लोकापासून दूर जाणार, वन स्वापदाच्या सहवासात राहण्यासाठी वनात जात आहेस, तेव्हा आम्ही सुखात कसे राहू शकतो? तू जंगलात राहणार, तपस्या करणार, विचार करणार, ध्यान, तू तुझा देह गाठण्याचा प्रयत्न करणार, परंतु तुला हे असं रानावनात भटकत असताना किंवा तपश्चर्या किंवा जे काही तुला करायचे ते करत असताना आम्ही सुखी कसे राहू? आणि त्याच्यासाठी आम्हाला तू सोबत घेऊन जा. त्यावेळेला सिद्धार्थ मातेला म्हणाला, मी कसा काही घेऊन जाऊ शकतो तुम्हाला? अगं माते, तो जो नंद आहे तो नंद लहा लहान मूल आहे आणि माझा पुत्र जो राहुल आहे तो नुकताच जन्मलेला आहे. माते, त्यांना तू सोडून येऊ शकशील का? मी न्यायचं म्हणलं तर तू येऊ शकशील का? शक्यच नाही. आईची माया वेगळीच असते. असं सिद्धार्थानं वाटलं, तू येऊ शकतेस का? नाही येणार. आणि मग गौतमीचे तरीही समाधान झालं नाही. त्याला विनंत्या करू आर्जव करू लागली आणि सर्व शाक्यांचा देश सोडून कोसलाच्या देशात कोसल नरेशाच्या आश्रयाला जाऊ आणि हे शक्य आहे, परंतु माते आम्हाला काय म्हणतील? शाक्य आम्हाला काय म्हणतील? सिद्धार्थाने विचारले ते ते याला देशद्रोह म्हणतील, म्हणणार नाहीत का? आपण जर नरेशाच्या आश्रयाला गेलो तर ते देशद्रोह करून गेला असं ते म्हणणार आहे. याशिवाय मी वाणी आणि कृतीने असे काही करणार नाही ज्यामुळे कोसल नरेशाला माझ्या प्रजेचे खरे कारण कळेल, कारण तसे मी या शाक्यांना वचन दिलेले आहे, म्हणून मला तेही करता येत नाही. हे खरे आहे की मला वनात एकट्यालाच राहावे लागेल अधिक, पण याच्यापेक्षा वेगळा मार्ग मला सुचत नाही. आता वनात एकटे राहणे का लोकांच्या सहवासात राहणे? पण सिद्धोधन राजा म्हणाले की अरे पण एवढी घाई का केली? अरे शाक्य संघाने काही काळापुरते युद्ध युद्ध स्थगित केले आहेच आणि कदाचित ते युद्ध होणारही नाही, मग तू आपली प्रवर्जा स्थगित का करत नाहीस? कारण असं जर झालं तर कदाचित शाक्य हे समूहात तुला राहण्याची अनुमती देतील. मग हा विचार मात्र सिद्धार्थाला मुळीच रुचला नाही, कारण एकदा निर्णय झाला झाला. हा वचनाला फार बांधील असंच स्वभाव सिद्धार्थाचा असल्यामुळं त्यांना हे काही मान्य झालेलं नाही.
आणि मी प्रवर्जा घेतल्यानंतर युद्ध घोषणा मागे घेण्याविषयी कदाचित संघाचे परिवर्तन होईल, परंतु हे सर्वप्रथम माझ्या प्रवर्जा घेण्यावर अवलंबून आहे. मी अभिवचन दिले आहे आणि मी ते पाळलेच पाहिजे. माझ्या वचनभंगाचे परिणाम आम्हा सर्वाकरिता, मी जर हे वचन मोडलं, सभागृहाला दिलेलं ते जर मोडलं तर आम्हा सर्वांसाठीच किंवा शांती स्थापन करण्यासाठी हे दोहोकरता म्हणजे दोन्ही बाबीसाठी हे घातक होऊ शकतं. आणि माते, तू माझ्या मार्गात येऊ नये, म्हणजे मला अडवू नकोस, मला तू संमती दे, मला अनुमती दे, मला आशीर्वाद दे, जे काय होईल ते सर्वांच्या कल्याणाचंच होईल असं मी वचन देतो. गौतमी आणि शुद्धोधन अबोल झाले, काही बोलू शकले नाहीत, का पोरगा ऐकतच नाही. सिद्धार्थ गौतमाने त्यांचं म्हणणं काही ऐकून घेतलेलं नाही. आणि त्यानंतर सिद्धार्थाने यशोधरेच्या महालाकडे प्रयाण केले. तिला पाहून तो स्तब्ध राहिला, काय बोलावे ते कळत नव्हते. आणि तिचा तिनेच शांततेचा भंग केला. ती म्हणाली, कपिल वस्तू येथे संघाच्या सभेत जे काही घडलेलं आहे, सिद्धार्थाला उलट यशोधराच म्हणाली की जे संघाच्या सभेत जे काही घडलेलं आहे त्याची वार्त वृत्तांत मला सगळा अगोदरच समजलेला आहे. तर त्याने तिला विचारले, यशोधरे, म प्रवर्ज घेण्याच्या माझ्या निर्णयाविषयी तुला काय वाटते सांग. त्यावर आपल्या भावनावर नियंत्रण ठेवलं. आता यशोधरा दुःखी होणं साहजिक आहे, तिच्या मनावर परिणाम झाला. त्याच्यावर नियंत्रण ठेवून ती यशोधरा सिद्धार्थाला म्हणाली, मी तुमच्या स्थानी असते तर मी तरी दुसरे काय केले असते. हा निर्णय जो आहे शांततेचा किंवा न्यायाचा, तुमच्या ठिकाणी मी असते तर तेच केले असते. आणि एवढं होऊनही मी त्या कोलियाच्या विरुद्ध जे युद्ध आहे त्याच्यात मी सह सहभागी झालेच नसते. आणि तुमचा जो निर्णय आहे तो अगदी योग्य आहे असं यशोधरेने सिद्धार्थाला सांगितलं. आणि तुम्ही जे करताय का त्याला माझं संमती आहे, सहकार्य आहे. मी सुद्धा तुमच्यासोबतच प्रवर्जा स्वीकारली असती, परंतु मी तसे करू शकत नाही, कारण मला आपल्या मुलाचे राहुलचे संगोपन करायचे आहे आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत प्रवर्जा घेऊ शकत नाही.
असे होऊ नये अशी माझी अपेक्षा होती, परंतु आम्हाला धैर्याने आणि शौर्याने परिस्थितीचा सामना केला पाहिजे. मलाही दुःख होते, असं होऊ नये, परंतु शौर्य आणि धैर्य या परिस्थितीला सामना हा केलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या मात्यापित्याची काही काळजी करू नका, चिंता करू नका. मी जिवंत असेपर्यंत त्यांची काळजी घेईन. माझी एकच इच्छा आहे, तुम्ही आप्त स्वजनापासून, स्वकीयापासून दूर जाणार, त्यांच्या पाठीमा त्यांना मागे ठेवून परिव्राजक होणार आणि तुम्हाला जीवनाचा मार्ग सापडेल, तो मानवजातीच्या कल्याणाचाच मार्ग सापडेल, असं यशोधरा सिद्धार्थाला म्हणाल्याच्या नंतर सिद्धार्थाचं मन भरून आलं. यशोधरा एवढी धैर्यवान आहे, यशोधरा एवढी धैर्यवान आहे, शौर्यवान, उदार मनाची, आणि याचं त्याला आज खरी पत्नी असून आज खरी त्याला जाणीव झाली. आणि यशोधरेसारखी भार्या मिळाल्याबद्दल तो स्वतःलाच धन्य समजू लागला आणि या नियती पृथक करीत आहे असाही विचार त्याच्या मनात आला. त्याने राहुलला घेऊन येण्यास सांगितले. त्याने पित्याचे वात्सल्यपूर्ण नजरेने राहुलला न्याहाळले आणि आपला निरोप घेतला. त्या राहुलला पाहत पाहिलं एकदाच आणि मग राजवाडा सोडला आणि तिथून त्यांनी सर्वांचाच निरोप घेतला. आज इथं आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद. आता पुढील भागात, पंधरा भागात काय पुढील भाग आहे गृहत्यागाबद्दल ते आपण पाहू. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.